या हिवाळ्यात बनवा अतिशय खमंग आणि कुरकुरीत हिरव्या वाटाण्याचे वडे. चवीला खूप छान लागतात आणि आता हिवाळा आहे त्या आणि मस्त असे वाटाणे आलेले आहेत बाजारात, त्यामुळे अशी ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर त्याकरता मी घेतलेत हिरवे वाटाणे, साधारण एक मोठा कपभर वाटाणे घेतलेले आहेत. वाटाणे स्वच्छ धुवून घ्यायचे सुरुवातीला. मोठा एक कपभर वाटाणे घेतलेले आहेत आणि आता आपण यात घालायचं पाणी, कारण आपल्याला हे उकळून घ्यायचे, त्याकरता यात ग्लासभर पाणी घालायचं आणि हे वाटाणे साधारण 8 ते 10 मिनटं आपल्याला उकळून घ्यायचे आहेत. त्यापेक्षा जास्त नाही किंवा त्यापेक्षा कमी नाही, खूप उकळायचे नाही. एक 8 ते 10 मिनटं आपल्याला वाटाणे उकळून घ्यायचे आहेत. तर इथे वाटाणे मी 8 ते 10 मिनटं उकळून घेतलेले आहेत आणि आता हे आपण काढून घ्यायचे. काढल्यानंतर थंड करायचे, यावर थंड पाणी घालायचं किंवा मग ते असेच थंड होऊ द्यायचे, पण खूप थंड करायचे नाही, अगदी गार करायचे नाही. हलकेसे थंड झाल्यानंतर आपण ते एका परातीत काढून घ्यायचे. परातीत काढून घ्यायचे आणि पावभाजीच्या मॅशरने आपण याला मॅश करून घेऊया. आपल्याला हे मॅश करायचे, त्यामुळे वाटाणे अगदी खूप गार करायचे नाही, खूप थंड झाले तर ते लगेच बारीक होणार नाही, त्यामुळे हलकेसे गरम ठेवायचे. तर आता हे आपण मस्त असे बारीक करून घेऊया. मिक्सरमध्ये पण करता येतील, पण मिक्सरमध्ये केले तर ते खूप खूप अगदी बारीक होतील आणि आपल्याला थोडंसं हे जाडसर करायचं, त्यामुळे हे आपण मिक्सरमध्ये करायचं नाही. तर इथे मी सर्व वाटाणे मस्त असे मॅश करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता यात आपण बाकीचे साहित्य घालूया. तर इथे मी 2 कांदे घेतलेत, मीडियम साईजचे. कांदा उभा आणि पातळ कापायचा आहे. पातळ एवढ्याच करता की जेव्हा आपण वडे तळू तर वड्यासोबत आपला हा कांदासुद्धा छान मस्त असा कुरकुरीत होईल. त्यामुळे 2 मीडियम साईजचे कांदे घ्यायचे आणि मी यात घेतलेल्या आहेत 3-4 हिरव्या मिरच्या. आपले हिरवे वाटाणे हे थोडे गोडसर असतात, त्यामुळे तिखटाचं प्रमाण थोडंसं वाढवून घ्यायचं. 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक कापलेल्या. परत मी घेतल्या आलं आणि लसूण. तर आलं आणि लसूण हे मी छान असं कुटून घेतलं आहे, किसून घेतलं आहे. किसून घ्या किंवा कुटून घ्या, पण आलं लसणाची पेस्ट आपल्याला वापरायची नाही, असं कुटलेलं आलं लसूण वापरायचं आहे. याची चव खूप छान लागते. नंतर त्यात मी घातलं एक पाऊण चमचा मी ओवा घातलेला आहे. नंतर मी त्यात घातले तीळ, एक मोठा चमचाभर मी तीळ घेतलेली आहे. नंतर घालायची त्यात थोडीशी हळद आणि लाल तिखट घालायचं आहे. तिखटाचं प्रमाण आपण थोडंसं वाढवून घ्यायचं, चवीला खूप छान लागतात असे वडे थोडे तिखट असले की. मीठ घालायचं अगदी चवीनुसार, गरजेनुसार आणि घालायची भरपूर कोथिंबीर. कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आधी आणि नंतर बारीक कापायची. भरपूर कोथिंबीर घ्यायची आणि आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे वाटाणे बारीक केले त्यात तिखट मीठ सगळीकडे व्यवस्थित लागेल आणि हलकं दाबून आपण हे मिक्स करायचं, म्हणजे सर्व मसाले सर्व साहित्य सगळीकडे व्यवस्थित लागेल.
तर इथे हे सर्व व्यवस्थित छान असं मिक्स झालेलं आहे. थोडासा चाट मसाला मी घातलेला आहे. चाट मसाला घालूनसुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चाट मसाला नसेल तर अर्धा लिंबाचा रस घातला तरीही चालेल. आणि यात खूप मसाले जात नाही, अगदी थोड्याशा मसाल्यात करायचं आपल्याला हे. आणि नंतर आपण यात घालायचं चणा डाळीचं पीठ. तर एक साधारण 4 चमचे मी चणा डाळीचं पीठ घातलेलं आहे. पीठ खूप वापरायचं नाही, कमीत कमी पिठाचा आपल्याला वापर करायचा आहे. तर 4 चमचे चणा डाळीचं पीठ घालून हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर त्यात मी घातलं 1 चमचा गव्हाचं पीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ, हे सुद्धा आपण यात ॲड करायचं आणि मिक्स करून घ्यायचं. तांदळाच्या पिठाने काय होणार, वडे आपले मस्त असे कुरकुरीत होईल आणि गव्हाच्या पिठाने मस्त अशी बाइंडिंग येईल. वडे आपले तुटणार नाही किंवा तेलात आपण टाकले तर ते सुटणार नाही. त्यामुळे त्याकरता मी 1 चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर ते आपलं मिश्रण अगदी तयार आहे आणि आता आपण मस्त याचे वडे करून घेऊया. तर थोडंसं आपण मिश्रण हातात घ्यायचं, त्याचा एक छान असा पेढा करून घ्यायचा आणि त्याला नंतर हलकासा दाब देऊन छान त्याचे आपण वडे बनवून घ्यायचे. खूप मोठे करायचे नाही आणि खूप जाड करायचे नाही. खूप जाड केले तर काय होणार, आतपर्यंत ते व्यवस्थित शिजणार नाही, त्यामुळे खूप जाड असे करायचे नाही. तर असे थोडे बनवून ठेवूया आपण, म्हणजे तळायला आपल्याला बरं पडेल. तर इथे गॅसवर मी ठेवला आहे पॅन, त्यात घेतलं आहे तेल. तेल छान गरम करायचं. असे हलकेसे बुडबुडे आले की समजायचं तेल छान आपलं गरम झालेलं आहे. नंतर गॅस मिडियम करायचा आणि तेलात मस्त असे हे वडे सोडून घ्यायचे. आता हा हिवाळा आहे, त्यामुळे अशी ही रेसिपी तुम्ही नक्की बनवा. चवीला खूप छान लागते आणि खूप वेळ लागत नाही. एक 5 ते 10 मिनिटात सर्व होते आणि सर्व साहित्य घरीच आहे. बाकी वेळेला आपण वडे, पकोडे मुंगाच्या डाळीचे, बेसनाचे आपण नेहमीच बनवतो, पण आता हिवाळा आहे त्यामुळे असे हिरव्या वाटाण्याचे वडे तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तेलात टाकल्यानंतर 1 ते 1.5 मिनिट आपण असेच ठेवायचे, लगेच त्याला हलवायचे नाही. 1 ते 1.5 मिनिटानंतर थोडंसं आपण ते फिरून घ्यायचे आणि त्याला पलटून घ्यायचे. सर्व वडे आपण पलटून घेऊया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला हे 1.5 ते 2 मिनिट आपण मस्त असे तळून घेऊया. 1.5 ते 2 मिनिटानंतर परत आपण एकदा याला पलटून घेऊया आणि दोन्ही साईडने मस्त असा रंग येतपर्यंत, छान असा खरपूस रंग येतपर्यंत आपण हे तळून घ्यायचे. तर हे वडे दोन्ही साईडनी छान असा रंग येतपर्यंत मी तळून घेतलेले आहेत आणि आता आपण हे काढून घेऊया. चवीला अगदी अप्रतिम लागतात. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा आणि रेसिपी आवडलीच तर यूट्यूबवर Kiran Recipeला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.